सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत जगन्नाथ बच्छाव, परिमंडळ दोनच्या मोनिका नंदकुमार राऊत यांच्यासह चार पोलीस निरीक्षकांसह आयुक्तालय आणि अधीक्षक कार्यालयातील पोलीस अंमलदारांना सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आलेलं आहे. पोलीस सेवेत उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दिल्या जाणाऱ्या राष्ट्रपती यांचे गुणवत्तापूर्ण सेवेचे पोलीस पदक आणि शौर्य पदक प्राप्त पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस महासंचालकांकडून सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येत असते. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सोमवारी या पदकप्राप्त विजेत्या अधिकाऱ्यांच्या नावांची घोषणा केली आहे. पोलीस अधीक्षक ते अंमलदार प्रवर्गापर्यंत राज्यातील एकूण आठशे पोलिसांना हे सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत यांच्यासह मसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन, चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, युवराज पत्की यांचाही समावेश आहे. तसेच उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, संपत जाधव, सहाय्यक उपनिरीक्षक नितीन धोंडगे यांनाही सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.